श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेकरी आपल्या स्वच्छतागृहासाठी वेगळी चप्पल ठेवावी. दरवेळी स्वच्छतागृहाचा वापर केल्यानंतर पायावर पाणी घेऊन बाहेर यावे आणि स्वच्छतागृहाचे दार बंद केल्यानंतर तसेच उघडे न ठेवता कटाक्षाने कटाक्षाने लावून बंद करून घ्यावे. घरातील काही व्यक्तींमध्ये समजा काही कारणांनी वाद जरी झाले असतील तरी घरात कोणालाही जाणून बुजून त्रास देणे, उपाशी ठेवणे असे प्रकार किमान स्वतःच्या बाजूने तरी टाळावे. शांतपणे आपली जबाबदारी आपण पार पाडत राहावी. काही समस्या या येणारा काळ सोडवतो, त्यामुळे सतत कुटुंबात वाद होणार नाही हे समजूतदारपणे घ्यावे. अशी ही काळजी देखील कुटुंबात घ्यावी. घरामध्ये सगळे सणवार प्रथेप्रमाणे एकत्र कुटुंबासमवेत साजरे करावेत. कुलधर्म कुलाचार करत राहावा. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.